संघाच्या व्यासपीठावर सलमान खान दिसले आणि त्याच व्यासपीठाकडे बोट दाखवत संजय राऊतांनी थेट सवाल खडा केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS संघ नेहमी सांगतो, आम्ही राजकीय नाहीत, पण देशात सत्तेवर असलेले बहुतांश नेते म्हणतात आम्ही संघाचे स्वयंसेवक. आता यात आश्चर्य काही नाही, पण अलीकडे संघाच्या कार्यक्रमात सलमान खान व्यासपीठावर दिसले. आता पहिले संघाच्या विचारधारेवर चर्चा करूया, मग पुढे वळू. थिअरीमध्ये RSS म्हणजे संघ. संघ म्हणतो हिंदुत्व म्हणजे धर्म नाही, संस्कृती आहे. मंदिर, परंपरा, इतिहास सगळं संस्कृती आहे. पण मुस्लिम आले की लगेच संस्कृती धोक्यात येते. आता मात्र सलमान खान आले म्हणजे हिंदुत्वाला स्टारडम चालतं, पण सामान्य मुसलमान अजूनही टेस्ट मॅचमध्ये अडकलेले दिसत आहेत. संघ म्हणतो आम्ही कोणत्याही धर्माच्या विरोधात नाहीत, पण मुस्लिम समाजाबाबत कायम संशय, ते वेगळे आहेत अशी सूचक भूमिका घेतली आणि आता अचानक सलमान खानचं स्वागत म्हणजे मुसलमान चालतील पण प्रसिद्ध असतील तरच का? हा फक्त स्टारडमचा शो होता की संघाच्या विचारधारेत खरोखर बदल होतोय, की दिसतं तसं नसतं आणि नसतं तसं दाखवलं जातं, हाच खेळ चालू आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा उपस्थितीवर ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेचा भूकंप झाला आहे. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त सरसंघचालक मोहन भागवत यांच्या 2 दिवसांच्या व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते, पण चर्चेचा केंद्रबिंदू ठरला बॉलिवूड अभिनेता सलमान खान आणि त्यांची उपस्थिती. सलमान खान व्यासपीठावर दिसताच राजकारणात एकच प्रश्न घुमू लागला, संघाच्या कार्यक्रमात सलमान खान का? हा बदल आहे की रणनीती? यावर प्रतिक्रिया देत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत थेट मैदानात उतरले. संजय राऊत म्हणाले, मलाही संघाच्या कार्यक्रमाचं आमंत्रण होतं, पण दुसऱ्या कार्यक्रमामुळे मी गेलो नाही, नाहीतर मीही गेलो असतो. पण खरी धार इथून सुरू होते जेव्हा राऊत थेट विचारतात, सलमान खानला फक्त मोठा अभिनेता म्हणून बोलावलं होतं का, की यापुढे मुस्लिमांनाही संघात प्रवेश मिळणार आहे? हा सवाल साधा नाही, हा सवाल आहे संघाच्या विचारधारेवर, संघाच्या भूमिकेवर आणि राजकारणावर. तसं बघायला गेलं तर संजय राऊतांचा खरा मुद्दा काय आहे? ते म्हणतात, सलमान खानचं स्वागत होतं की गर्दी जमवण्यासाठी एक स्टार वापरण्यात आला. आजवर ज्या संघावर हिंदू मुस्लिम द्वेष वाढवल्याचे आरोप झाले, त्याच संघाच्या व्यासपीठावर एक मुस्लिम अभिनेता बसतो. मग प्रश्न पडतो की हा समावेशाचा संकेत आहे की राजकीय मेकअप? संजय राऊतांनी इथे एक फारच टोचणारा प्रश्न उपस्थित केला. आज सत्ता आहे म्हणून कलाकार येत आहेत, उद्या सत्ता गेल्यावर हेच कलाकार संघाच्या व्यासपीठावर येतील का?
हा प्रश्न केवळ सलमान खानसाठी नाही, हा प्रश्न आहे सगळ्या सेलिब्रिटींसाठी. राजकारण आणि ग्लॅमर यांचं नातं सत्तेवर टिकलेलं असतं की तत्वांवर? राऊत आणखी पुढे जात म्हणतात, मोदी, फडणवीस, अमित शहा हे सगळे मूळचे संघाचेच लोक आहेत आणि ह्याच नेत्यांवर हिंदू मुस्लिम द्वेषाचं राजकारण केल्याचा आरोप आहे. मग जर संघ खरंच बदलत असेल तर तो बदल सलमान खान पुरता मर्यादित आहे का? या देशात मोठ्या प्रमाणात राष्ट्रभक्त, राष्ट्रवादी मुसलमान देखील आहेत, त्यांचंही स्वागत करा. हा मुद्दा केवळ राजकीय नाही, तो सामाजिक आणि संवेदनशील देखील आहे. कारण एक फूल दाखवून माळ ओवल्याचा दावा करता येत नाही. सलमान खानची उपस्थिती हे बदलाचं चिन्ह की फक्त इमेज मॅनेजमेंट? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, 9595727107.